नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही खूप मजेत असाल. तर मी आज रात्रीच्या जेवणासाठी बनवलेले आहेत मस्तपैकी प्रोटीनने भरपूर असे moonglet. पूर्ण हेल्दी रेसिपी आहे, उन्हाळ्यामध्ये नक्की करून बघा. व्हिडिओला सुरू करायच्या आधी एक विनंती आहे, व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तर इथे मी दोन दीड कप घेतलेला आहे मूग डाळ आणि त्यामध्ये अर्धा कप घातलेली आहे मसूर डाळ. दोघी डाळी प्रोटीनचं खूप मोठा सोर्स आहेत. व्हेजिटेरियन असाल तर ह्या डाळी आपल्या आहारामध्ये समावेश असलाच पाहिजे, कारण हाय प्रोटीन रेसिपी आहे. या प्रो डाळींपासून प्रोटीन आपल्याला भरपूर प्रमाणात मिळतं. तर ह्या मी साधारण तीन तास भिजत ठेवल्या होत्या. तुम्ही रात्रभर भिजत ठेवल्या तरीसुद्धा चालतील. सर्वात आधी मी चटणी बनवून घेणार आहे. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे मूठभर कोथिंबीर, त्यामध्ये चवीनुसार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे दोन ते तीन, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, आल्याचा छोटा तुकडा, अर्धी वाटी घेतलेला आहे कोरडं खोबरं. माझ्याकडे इथे ओलं खोबरं नव्हतं, तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते तुम्ही वापरा, त्याची चव जास्त छान लागते. त्यानंतर पाववाटी घेतलेली आहे फुटाण्याच्या डाळ्या, एक चमचा घातलेला आहे जिरं, अर्धा चमचा घातलेली आहे आमचूर पावडर, चवीनुसार घातलेला आहे मीठ आणि अगदी थोडासा हिंग. हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला जास्त पाणी घालायचं नाही, अगदी चमचाभर पाणी घालायचं. एकदा मिक्सर फिरवून घ्यायचं आहे, त्यानंतर थोडं लागत लागत पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा अशी मस्तपैकी पेस्ट बनवून तयार करायची आहे चटणीची. या चटणीमध्ये तुम्हाला चटणी किती पातळ लागते त्यानुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करायचं आहे, कन्सिस्टन्सी याची ॲडजस्ट करायची आहे. moonglet डोसे यासोबत खाण्यासाठी थोडीशी पातळ चटणी छान लागते. तर इकडे मी चटणी व्यवस्थित मिक्स केलेली आहे, चवीनुसार मीठ बरोबर आहे का ते चेक केलेलं आहे. एक तडका पॅन ठेवलेला आहे, तडका पॅनमध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये दोन चमचे टाकलेली आहे मोहरी. चटणीला मोहरी थोडी जास्त छान लागते. त्यानंतर यामध्ये घातलेला आहे हिंग आणि आठ ते दहा कढीपत्त्याची पानं. छान मस्त खमंग फोडणी द्यायची आहे. कढीपत्त्याची पानं थोडीशी कडक व्हायला लागली की गॅस बंद करायचा आणि ही फोडणी या चटणीवर आपल्याला टाकायची आहे. आणि अशी मस्त चर्रकन जशी फोडणीचा आवाज येतो म्हणजे समजायचं आपली फोडणी एकदम मस्त झालेली आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि चटणी आता मी बाजूला झाकून ठेवते. तोपर्यंत थोडा ओट्यावरचा पसारा आवरते आणि मस्तपैकी आता मुंगलेटची तयारी करते. तर ही जी डाळ भिजत ठेवली होती तिच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे मी ते आता काढून टाकणार आहे आणि ही डाळ थोडी थोडी करत मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. ही डाळ आपल्याला बारीकच दळायची आहे, त्यामुळे थोडी थोडी करत आपल्याला वा-, वाटून घेऊयात. तर सर्वात पहिले जी मी डाळ टाकली होती त्यामध्ये घातलेले आहे चवीनुसार हिरव्या मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा घातलेली आहे हळद, धणेपूड अर्धा चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा आपल्या मुंगलेटला यावा, डोस्याला यावा ह्यासाठी घातलेला आहे अगदी पाव कप तांदळाचं पीठ. तुम्ही जर तुम्हाला तांदळाचं पीठ इथे घालायचं नसेल तर तुम्ही जेव्हा डाळ भिजवता त्यामध्येच तुम्ही थोडेसे पाववाटी तांदूळ टाकले तरीसुद्धा चालतात. तर हे सगळं मिश्रण थोडं थोडं पाणी करत मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक याचं वाटण वाटण करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये बघता एवढी कन्सिस्टन्सी पातळ आपल्याला हवी आहे. आता मी हे जे बॅटर आहे ते दोन भागांमध्ये डिवाइड करणार आहे, कारण मुलांना नुसते डोसे खायचे आहेत. तर याचे तुम्ही नुसते डोसेसुद्धा करू शकतात किंवा पुढे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे मुंगलेटसुद्धा करू शकतात. तर मुंगलेट बनवण्यासाठी मी इथे बॅटर एका भांड्यामध्ये घेतलेलं आहे, त्यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेला अर्धा कांदा, बारीक चिरलेली ढोबळी मिरची. तुम्ही इथे गाजर किसून घालू शकतात, पालक चिरलेला घालू शकतात. त्याचप्रमाणे मी इथे घातलेली आहे कोथिंबीर. आता हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे, एकत्र करून घेणार आहे. चवीला एकदम मस्त लागते ही रेसिपी. तुम्ही ब्रेकफास्टमध्ये, दुपारच्या जेवणात किंवा रात्रीच्या जेवणात कधी पण खाऊ शकतात. पोट भरतं आणि घरात सगळेजण आवडीने खातात अशीच रेसिपी आहे. तर इकडे मी फेटून घेतलेलं आहे थोडंसं, यामध्ये अगदी पाव चमचा घातलेला आहे खाण्याचा सोडा. त्याच्याऐवजी जर तुम्ही इनो घातलं ते सुद्धा चालणार आहे. एकाच डिरेक्शनने फेटून घेतलं. इनो किंवा सोडा घालायचा पर्पज एकच आहे की छान मुंगलेटला अशी छान जाळी येते, त्यामुळे स्पॉन्जीसे मस्त लागतात, ते हलके फुलके होतात. तर एक पॅन घेतलेला आहे, पॅन तापल्यावर त्याला थोडं तेल स्प्रेड केलेलं आहे आणि दीड पळी मी बॅटर या पॅनवर टाकते आणि जाडसर असे छान मुंगलेट्स आपल्याला बनवून घ्यायचे आहे. खूप पातळ करायचे नाही डोशासारखे, ज्याप्रमाणे उत्तप्पा असतो त्याप्रमाणे आपल्याला हे जाडसर ठेवायचे आहेत. बाजूने तेल सोडायचं आहे आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिट एका साईडने मस्त होऊ द्यायचे आहे. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. व्हिडिओमध्ये दोन तीन व्हिडिओपासून माझा आवाज थोडासा खराब येत आहे, सर्दी खोकल्यामुळे थोडासा आवाज बदललेला आहे, त्यासाठी मनापासून सॉरी. एका साईडने व्यवस्थित छान मुंगलेट शेकून झाल्यानंतर बाजू पलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. थोडे हे आपण जेव्हा तव्यावर स्प्रेड करतो तेव्हा जाडसर असतात, त्यामुळे दोघी साईडने व्यवस्थित शेकले गेले पाहिजे. खूप पण हाय फ्लेमवर केलं तर ते आतून कच्चे राहतील आणि बाहेरून जळतील, त्यामुळे मीडियम टू हाय फ्लेमवर असा गॅस ठेवायचा आहे, म्हणजे मग आतून बाहेरून व्यवस्थित ते शिजतील. तर अशी मस्तपैकी मुंगलेट बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला आवडेलच. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही व्हिडिओज बघू शकतात. त्याचप्रमाणे खाऊप्रेमी या आपल्या इंस्टाग्राम पेजलासुद्धा तुम्ही फॉलो करा.
तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा. आमचा वेळ झालेला आहे रात्रीच्या जेवणाचा. आम्ही खूप लवकर जेवतो. आता हे इथं मस्तपैकी मी मुंगलेट्स घेतलेले आहे, सोबत चटणी केलेली होती ती आहे आणि अगदी थोडंसं लसणाचं लोणचं घेतलेलं आहे चवीला. तर असं मस्तपैकी आम्ही जेवण एन्जॉय करणार आहे. पूर्ण प्रयत्न जेवण करताना हाच असतो की हळू हळू जेवायचं, सावकाश जेवायचं, एक घास व्यवस्थित चावून चावून खायचा आणि जेवताना फक्त जेवणाकडेच कॉन्सन्ट्रेशन हवं, मोबाईल टी व्ही ह्याकडे नको. हा पूर्णपणे माझा प्रयत्न असतो, जेणेकरून जेवण व्यवस्थित आपण चावून चावून खाऊ आणि ते आपल्याला डायजेस्ट होईल आणि लवकरात लवकर जेवायचाच हा प्रयत्न असतो. साधारण सात वाजेच्या आत आम्ही जेवण करतो. तर चला आता आम्ही जेवून घेतो. तुम्ही जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त.